तुम्हाला माहीत आहे का, वर्षातून येणारी सर्वात शक्तिशाली चतुर्थी कोणती? ती म्हणजे अंगारकी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी मंगळवारी येते, तेव्हा त्या दिवशी केलेली गणपतीची उपासना 1000 पटीने फलदायी मानली जाते. पौराणिक कथेनुसार उग्र आणि रागीट स्वभावाचा मंगळ ग्रह आपल्या दोषांपासून मुक्त होण्यासाठी श्री गणेशाची कठोर तपश्चर्या करतो. मंगळवारी चतुर्थीच्या दिवशी तो उपवास करतो, दुर्वा अर्पण करतो आणि गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतो. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन Ganpati Bappa वरदान देतात. जो कोणी अंगारकी चतुर्थी श्रद्धेने पाळेल, त्याचा मंगळदोष, अडथळे आणि संकटे दूर होतील. म्हणूनच या दिवशी गणेश पूजन केल्याने विवाहातील अडचणी दूर होतात, आरोग्य सुधारते आणि जीवनात यश मिळते. Ganpati Bappa मोरया! अंगारकी चतुर्थीचा महिमा अपार!